नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत बांगलादेशी जोडप्याला अटक. कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर सात, घर नंबर पाच, विठ्ठलवाडी पूर्व येथे राहणाऱ्या एका बांगलादेशी जोडप्याला अनधिकृतपणे भारतात वास्तव्य केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे.
सदर जोडपे गेल्या सात ते आठ वर्षांपासून भारतात पासपोर्ट व व्हिसा शिवाय राहत असल्याची माहिती समोर आली आहे. अंजुरा मो कमल हसन वय सदोतीस, व्यवसाय महिला वेटर आणि तिचे पती कमल हसन मो हजरत अली वय चव्वेचाळीस, व्यवसाय चालक, दोघेही मूळचे ग्राम बागाचौरा व रामपूर माटीपुकूर, उपजिल्हा शारशा, जिल्हा जेसोर, विभाग खुलना, देश बांगलादेश येथील रहिवासी आहेत. उल्हासनगर युनिटचे पोलीस शिपाई रामदास ज्ञानेश्वर उगले यांच्या फिर्यादीवरून सोमवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला. कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाय एम धोगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर राहण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
जण पकडले, काय माहिती आहे?
काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर सात, घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पा पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले, नेमणूक अ, युनिट चार, उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून अ, कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना, बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम?
हे त्या परिसरात अ, काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो अ, मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
अंदाजे सात ते दहा आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये कारवाई करीत आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.